चला, जर्मनीमध्ये प्रवास व्यवस्था करण्यासाठी आवश्यक जर्मन भाषा शिकूया. तुम्हाला जर्मनीमध्ये प्रवासासाठी तिकीट बुक करायचे असेल तर "Ich möchte ein Ticket buchen" असे म्हणा. Ich möchte ein Ticket nach minus dot dot जर्मनमध्ये Wohin geht's? म्हणजे कुठे जायचे आहे? Wohin geht's? Nach Berlin. एकेरी की परतीचे तिकीट हे विचारण्यासाठी Einfach oder Hinfahrt असे विचारा. Einfach oder Hinfahrt? Ich brauche ein Ticket. ट्रेनची वेळ विचारण्यासाठी Wann fährt der Zug ab? हा वाक्यप्रयोग वापरा. Wann fährt der Zug ab? Der Zug fährt um minus ab. Welcher Gleis? म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर किती असे विचारता येते. Welcher Gleis? Gleis minus dot des. आता तुम्ही जर्मनीमध्ये प्रवास व्यवस्था करण्यासाठी मूलभूत जर्मन बोलू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त वाक्यप्रयोग शिकू.